नमस्कार मंडळी, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण गणपती बाप्पांबद्दल खूप कथा ऐकल्या आहेत. जन्मकथा, हत्तींचं डोकं, कार्तिकेयांशी शर्यत. पण आज मी तुम्हाला काही अशा कथा सांगणार आहे ज्या फार कमी लोकांना माहीत आहेत. या कथा फक्त मनोरंजन नाही आहेत, तर त्या आपल्या आयुष्याला एक खोल संदेश देतात. चला तर मग सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कथा नंबर एक, गणपती बाप्पा आणि चंद्रांचा शाप. एकदा गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा आपली मूषकावर बसून फिरत होते. त्यावेळी त्यांच्या हातातील मोदक खाली पडला. हा प्रसंग पाहून चंद्रदेव खूप हसू लागले आणि मग गणपती बाप्पांना खूप राग आला आणि त्यांनी शाप दिला की जो कोणी या दिवशी तुला पाहिल त्याला खोटा आरोप सहन करावा लागेल. आजही भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या रात्री चंद्राकडे पाहू नये असं सांगितलं जातं. हीच तर ती कथा आहे जी मनी आणि श्रीकृष्णाशी जोडली गेली आहे. आणि या कथेतून आपल्याला ही शिकवण भेटते की कुणाची टिंगल करण्यापेक्षा त्यांच्या गुणांचा आदर करायला शिकलं पाहिजे. कथा नंबर दोन, गणपती बाप्पा आणि व्यासांची महाभारत कथा. वेदव्यास ऋषी महाभारत सांगण्यासाठी कोणीतरी वेगवान लेखक शोधत होते. त्यांनी श्री गणेशांना निवडलं. गणेश बाप्पा म्हणाले, मी थांबता लिहीन, पण तुम्ही ही थांबता सांगायला नको. व्यासांनी हुशारीने फारच गुंतागुंतीचे श्लोक सांगायला सुरुवात केली. तेवढ्यात गणेश बाप्पा त्यांचा अर्थ समजवून घेण्यात वेळ घेत आणि व्यासांना थोडा श्वास घेता येत होता. या कथेतून आपल्याला ही शिकवण भेटते की बुद्धिमत्ता आणि संयम एकत्र असतील ना तर कोणताही मोठा ग्रंथ, कविता किंवा काम पूर्ण करता येतं. कथा नंबर तीन, गणपती बाप्पा आणि अनसुयेचा आशीर्वाद. एकदा गणेश भिक्षा मागायला गेले. त्यांनी अनुसया मातेच्या घरी भिक्षा मागितली. मातेने त्यांना प्रेमाने अन्न दिलं आणि त्या म्हणाल्या, तू जेवायला बसशील तेव्हा तुला अन्न कधीच कमी पडणार नाही. म्हणूनच गणपती बाप्पांना अन्नपूर्णेशी जोडलेला देव असं मानलं जातं. आज प्रत्येक गणेशोत्सवात बाप्पासाठी वेगळे वेगळे नैवेद्य अर्पण केले जातात, हे याच कारणामुळे. मैत्रिणींनो, गणपती बाप्पा फक्त विघ्नहर्ताच नाहीयेत, तर ज्ञान, बुद्धी, अन्न, श्रद्धा आणि परंपरा यांचा संगम आहे. आपण नेहमी ऐकतो त्या काही कथा वेगळ्या ठेवल्या तरी गणपती बाप्पांच्या या अनोख्या गोष्टी आपल्याला आयुष्याचा खरा मार्ग दाखवतात. तर या गणेशोत्सवात बाप्पाला आठवताना या कथा लक्षात ठेवा आणि आपल्या आयुष्यात उपयोगात आणा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया नक्की लिहा आणि हा व्हिडिओ मी इथंच समाप्त करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच नवनवीन कथेंसोबत भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.